नमस्कार, मी नितीन मोरे. Marathi धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सेट भेट या निमित्ताने आज आपण ढोलकीच्या तालावर कथाबा या कार्यक्रमाच्या सेटवर आलो आहोत आणि याच सेटचा एक यूथ आयकॉन बोलण्यापेक्षा स्टाईल आयकॉन आशिष माझ्यासोबत.
<laughs>
आशिष, कसं आहे?
Hello, thank you so much for having me with you. आणि मी उत्तम आहे आणि मी आनंदी आहे आणि मी एक्सायटेड आहे.
क्या बात है, क्या बात है, क्या बात.
ॲज ऑलवेज मी असतो जसा. <laughs>
आशिष, तुला आपण लगोलग गप्पांना सुरुवात करूया. कंटेस्टंट ते जज, खरंच खूप भारी असा प्रवास असेल. काय सांगशील या प्रवासाबद्दल?
Yes, from a back dancer to a contestant to a choreographer to a judge, हा प्रवास 19 वर्षाचा प्रवास आहे मला वाटतं. आणि माझ्यापेक्षा माझे जे मला खूप जीव लावतात किंवा ज्यांना माझ्याविषयी खूप कौतुक आहे, हे मला वाटतं त्यांचं स्वप्न होतं की मी ह्या चेअरवरती असावं. माझंही होतं. माझी बकेट लिस्टमधला हा एक पोर्शन, म्हणजे मी म्हणेल माझी बकेट लिस्ट अजून बरीच मोठी आहे, त्याच्यातला हा एक टिकमार्क झाला आहे मला वाटतं आता. And yes, it was very overwhelming. म्हणजे पहिल्या दिवशी अगदीच मी खूप भावूक झालो होतो, कारण की इथे नाचताना मी जजेसला बघायचो आणि तिथून आता मी नाचताना मुलांना बघतोय, तर भावना तीच आहे, फक्त मला वाटतं पोझिशनिंग खूप वेगळं आहे मला वाटतं बस.
इथून ते इथपर्यंतचा प्रवास जरी छोटा असला तरी त्याच्या पाठीमागचा खरंच मेहनत खूप मोठी आहे.
खरंच, येस येस मला वाटतं कारण की आपण त्या समाजात राहतो जिथे पुरुष कलाकारांना अजूनही हिनवलं जातं.
बरोबर बरोबर
अजूनही आपण म्हणतोय आपण एज्युकेटेड आहोत, पण तरी मी अजूनही म्हणतो की आपण शिकलेल्या अशिक्षित समाजात आहोत. आणि त्याचं म्हणजे त्याच्यासाठी लोकांच्या म्हणतात ना, त्याला उत्तर आहे. आमच्या शोवरती एक मुलगा आहे शुभम बोराडे म्हणून, म्हणजे मुलींपेक्षाही ग्रेसफुली नाचणारा मुलगा.
अगदीच अगदीच
आणि मनापासून मला प्राऊड फील होतं की मी तो कॉम रिप्रेझेंट करतो ज्याच्यामध्ये पुरुष एक स्त्री आधारित डान्स करतात.
बरोबर बरोबर
आणि तो प्रवास तुला सांगू ना इतका कठीण असतो, मी सांगतो, कारण की प्रत्येक पावला पावलावरती तुलाच नाही तर तुझ्या फॅमिलीला पण लोकं ऐकवत असतात, हिणवलं जातं.
हिणवलं जातं.
आणि कुठेतरी आपल्याला वाईट वाटतं की यार माझ्यामुळे माझ्या फॅमिलीला ऐकायला मिळतंय. पण जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर जो मी प्रवास केला आज त्याचं उत्तर आहे मला वाटतं प्रत्येकासाठी मला वाटतं.
बरोबर. जशी मी ओळख करून दिली स्टाईल आयकॉन म्हणून, जो लुक आहे त्या लुकमध्ये सगळ्यात मला जर फेवरेट वाटत असेल तर ती चंद्रकोर.
<laughs> चंद्रकोर.
काय सांगशील त्या लुक बद्दल, कारण का एवढा सुंदर लुक आहे तो.
येस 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 सध्या I am trying to break the stereotype in Marathi film industry.
क्या बात आहे, <laughs> खूप मोठं विधान आहे.
<laughs> Yes, कारण की मला असं वाटतं की मराठीमध्येच नाही किंवा मराठीमध्ये असं आपण म्हणतो ना की नाही पुरुषांनी हेच घातलं पाहिजे किंवा कुठेही म्हणतो आपण, तर मी नेहमी असा विचार करतो की जे नृत्याचं दैवत आहे शिव, त्याला शिवशक्ती म्हणतो आपण.
बरोबर.
तर जर मी पुरुष असून जर काही कॉस्ट्युममध्ये ट्वीक केलं आणि त्याला थोडं फेमिनाईन लुक पण दिला पण मेल लुक पण दिला, म्हणजे वरती जर मी पुरुषाचं घातलं आणि खाली जर मी बाईसारखं धोतर नेसलं आणि त्याला एक पल्लू दिलाय, तर why not?
बरोबर बरोबर.
And just I am trying to do that. आणि त्याच्यातलं सगळ्या चार चांद ती माझी चंद्रकोर आहे. आणि ती आयडिया मला अशीच आली होती रँडमली, जेव्हा मला पहिल्यांदा फोन आला की जज म्हणून तू बसशील का, तेव्हाच मी विचार केला होता की I should give something.
आणि लावणीचं सगळ्यात ते म्हणतात ना, मांगल्याचं लेणं जे असेल किंवा त्या स्त्रीचं जे सौंदर्य दिसतं ते त्या टिकली आणि चंद्रकोरवर असतं. तर म्हटलं why not to make it. आणि माझ्याच काही मैत्रिणी आहेत ज्या क्राफ्टी, त्यांचं एक क्राफ्टचं आहे डॅफ्टी डेम्स म्हणून, त्यांना मी एक सॅम्पल सांगितलं डिझाईन करून की देखो मेको ना ऐसा चाहिए, आणि त्यांनी खूप छान बनवलं ते डायमंडचं. आणि आज प्रत्येक पुरुष किंवा प्रत्येक स्त्रीला ती इतकी आवडली, मी कुठेही जातो ते मला नेहमी म्हणतात अरे सर आम्हाला ती चंद्रकोर पाहिजे.
क्या बात है.
सो लाईक या म्हणजे ते it has become a statement now.
बरोबर.
आणि मी त्याच्यावरती एक लाईन पण करतो की जी मिळवणार माझ्या हृदयाचा वन्स मोर तिला मिळणार ही चंद्रकोर, <laughs> असं वगैरे ते असतं मला वाटतं.
चंद्रकोर, येस. तर जसं तू बोललास की 19 वर्षाचा प्रवास आहे, बॅक डान्सर, कंटेस्टंट आणि जजिंग, किती प्रेशर येतं जजिंग करताना? कारण का तू सुद्धा या स्टेजवर होतास, तुला सुद्धा असं वाटायचं की यार का असे जज बोलतात माझ्यासोबत, तसं कधी झालंय का त्यासोबत?
तुला सांगू, मला उलट एक्सपिरियन्समुळे खूप फायदा होतोय, कारण की मी त्या पोझिशनवरती होतो जेव्हा मला वाटायचं की जज हे का बोलत नाहीये किंवा जज असं का बघत नाहीये किंवा जज हे का बघत नाही की आम्ही 3 दिवसाची मेहनत असते आणि आम्ही एक दिवस इथे येऊन करतो.
बरोबर. बरोबर.
तर तू बिलीव्ह नाही करणार, मी I am judging the competition but also I am taking into consideration की त्यांना पण काय वाटतंय, कारण की कुठेतरी सगळ्यांची एक मेहनत असते. कारण मी त्याच्यातून गेलो आहे, म्हणजे जवळपास 13 रियालिटी शोज केले आहेत मी आणि एकही मी जिंकलो नाही आहे, पण मी त्या पोझिशनवरती आहे. कारण की मला असं वाटतं की कंटेस्टंटची ती अपेक्षा असते की आम्ही जे करतोय ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यांनी त्याच्याबद्दल जर बोललं तर तो आनंद असतो आणि मी ते बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि जज म्हणून एक रिस्पॉन्सिबिलिटी अशी पण असते की तुम्ही खूप हार्श पण होऊ शकत नाही, पण येस तुम्हाला असं जेवताना आलं तर तुम्हाला असं जेवावं लागतं.
जेवावं लागतं.
सो मी तसं करतो, म्हणजे मी चांगलं सांगून त्यांना हेच सांगतो की त्यांना समजेल असं सांगतो की बस असं काहीतरी करा की, कारण की माझा हा हट्ट आहे, कारण की पुरुष असून मी इतकी वर्ष लावणी जपली आहे, तर माझा तो हट्ट आहे की मुलींनी पण लावणी अशी प्रेझेंट करावी की महाराष्ट्राला आपण काय देतोय किंवा हे त्यांना पटलं पाहिजे, असं मला वाटतं, मर्यादा राखून.
बरोबर. हो. आशिष, तू यासोबत दोन एक सुंदर आणि एक कणखर असे थोडे जज आहेत तुझ्यासोबत, काय कारण का त्या दोघांसोबत जजिंग बोलण्यापेक्षा त्या दोघांसोबत काम करण्याचा तुझा पहिलीच वेळ आहे, काय सांगशील त्या दोघांबद्दल?
<laughs> या येस. माझ्याबरोबर जे को जजेस आहेत अभिजित पानसे आणि क्रांती मॅम. क्रांतीबद्दल तर काय सांगू, कारण क्रांतीचा पहिला रियालिटी शो जेव्हा ती इंडस्ट्रीत आली कोंबडी पळालीनंतर, मला वाटतं I was assisting somebody आणि तेव्हा मी तिला शिकवलं होतं. सो आमची ओळख तेव्हापासूनची, आणि ते पण तू बिलीव्ह करणार नाही, मी लावणी शिकवली होती तिला आणि त्या एपिसोडला तिला स्टँडिंग ओवेशन मिळालं होतं.
क्या बात है. हा, क्या बात है. वा.
आणि अभिजित सरांबद्दल मी ऐकून खूप होतो की ना व्हेरी स्ट्रिक्ट माणूस, पण प्रोमोच्या शूटच्या पहिल्या दिवशी ते आले आणि त्यांनी मला मिठी मारली आणि म्हणाले अरे यार माझी मुलगी फॅन आहे रे तुझी, म्हणजे मी तुझं फॉलो नाही केलंय कधी, पण तिने मला दाखवलं असं उघडून सोशल मीडिया की ये है Ashish Patil, तुम इसके साथ जज करने वाले हो, कुछ पढ़ पढ़ लिख के जाओ <laughs> असं वगैरे. तो आणि या आणि या आणि he was so friendly.
ज्याला डान्स मधलं सगळं काय माहिती आहे, त्यासोबत तुम्ही जजिंग करणार आहात. हा.
आणि मला कुठेतरी असं वाटतं की ते म्हणतात ना, तुम्ही माणसाचा अनुभव घेतल्याशिवाय त्याला जज नका करू. आणि सरांबरोबर ते करताना म्हणजे आम्ही सध्या तिथे जेव्हा बसतो तिघं तेव्हा आम्ही इतकी मस्ती करतो.
बरोबर बरोबर.
म्हणजे सध्या आम्ही ते रील्स पण करतो ज्याच्यामध्ये sir is taking an initiative part मला वाटतं, आणि which is going viral आणि प्रेक्षकांना ते खूप आवडतं आहे. पण मी तुला खरं सांगू की सरांबरोबर करताना काम मला एक जाणवतं आहे की तो माणूस किती एक्सपिरियन्स्ड आहे आणि त्यांना काय नॉलेज आहे. म्हणजे मला तर असं प्रॅक्टिकल नॉलेज आहे, पण थिओरिटिकल नॉलेज त्या माणसाला प्रचंड आहे. अँड लाईक और जहाँ ए आते वहाँ पे <laughs> ए ए.
<laughs> ते तर आहे.
येस
आशिष, एक जाता आपण शेवटचा प्रश्न तुला विचारतो. जसं तू आधी बोललास की माझ्याकडून काहीतरी कॅरी फॉरवर्ड झालं पाहिजे, फक्त लावणी ही स्त्रियांसाठी मर्यादित न राहता पुरुषांसाठी सुद्धा आहे.
yes
सध्याच्या घडीला जसं बघशील की लावणीवर खूप सारे नाव उठवले जातात, मग ते काही कलाकारांमुळे असू दे किंवा अजून दुसऱ्या प्रकारांमुळे असेल, त्या त्या गोष्टीकडे तू कसं बघतोस?
yes yes. मी खरं सांगू ना, मला असं वाटतं इथे प्रेक्षक चुकतो.
ओके.
एक कलाकार म्हणून प्रत्येक कलाकार आपल्या पोटासाठी काम करतोय आणि पोटासाठी तुला माहिती आहे प्रत्येकजण काही ना काही करत असतो.
बरोबर.
आता प्रेक्षकांवरती आहे की तुम्हाला काय बघायचं आहे किंवा तुम्हाला काय आपलं म्हणायचं आहे किंवा तुम्हाला त्याला काय नाव द्यायचं आहे.
बरोबर.
आणि कुठेतरी लावणीला ना एक पुरुष म्हणून मी जेवढी जपली आहे तेवढ्याच बऱ्याच स्त्रिया पण जपतात आहे.
अगदीच.
पण अगदीच काही मिनिमल, जसं म्हणतात ना, द्राक्षाच्या घड्यामध्ये एक छोटासा द्राक्ष नासका असतो, तो प्रत्येक ठिकाणी असतो. पण आता ते आपल्यावर आहे की आपण तो तसाच ठेवायचा की तो आपण काढून थोडा साईडला ठेवू शकतो. तर हे प्रेक्षकांवरती आहे की त्यांना काय हवंय आणि इथे प्रेक्षक चुकतो.
बरोबर.
आणि ही तीच प्रेक्षक आहे जे यांचा कार्यक्रम लावतात आहे किंवा जे कार्यक्रमाबद्दल लावणी बोलून आणि काहीतरी वेगळं होतं कार्यक्रम.
होय होय.
आणि बरेच कॉन्ट्रोवर्सियल चालू आहे सध्या, मला खूप विचारलं जातं. पण माझं एवढंच म्हणणं आहे की एक कलाकार म्हणून प्रत्येक कलाकार आपल्या जागेवर बरोबर आहे.
बरोबर.
एक प्रेक्षक म्हणून आपण काय घ्यायला पाहिजे किंवा त्यांच्याकडून आपण काय अपेक्षा केली पाहिजे हे असं वाटतं.
बरोबर. अगदीच अगदीच.
I feel that.
यापुढे सुद्धा आपण प्रमोशनच्या दरम्यान आणि असंही भेटत राहू.
Yes yes,
तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि असेच नवीन नवीन लुक तुझे आम्हाला बघायला खरंच आवडतील.
thank you. Yes yes, thank you so much for having me on this platform. आणि माझ्याकडून खूप शुभेच्छा आणि प्रेक्षको पाहायला विसरू नका ढोलकीच्या तालावर दर शनिवार रविवार रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर.
क्या बात.
<laughs> Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.